हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळची वेळ होती, सगळ्यांना प्रथम गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी ना मस्त चहाची तयारी करत होती. सकाळी सकाळी ना चहा पिला ना सगळ्या कामाला मूड येतो आणि माइंड पण फ्रेश राहतं आपलं, म्हणून सकाळी सकाळी ना चहा घेते मी. आणि गरम जास्त होत असला का नाही घेत, पण मग नाहीतर मग घेतेच. आणि आज आहे ना इडली पण बनवायची होती आणि इडलीचं ना बॅटर मी रात्रीच बनवून ठेवलेलं होतं. आणि इडलीचं पीठ आहे ना खूप छान फुगलेलं पण होतं, त्याच्यामुळे ना इडली करायला पण सोपी झाली. पहिल्यांदा आहे ना इडलीच्या भांड्यांना आहे ना पूर्ण तेल लावून घेत ठेवलेलं होतं. मग त्याच्यानंतरून आहे ना एक एक चमचा ना म्हणजे इडलीचं पीठ टाकलेलं होतं. आणि इडलीचं पीठ टाकताना ना त्याच्यात थोडं थोडंच टाकायचं, जेणेकरून आहे ना ती खूप फुगते. नंतर आपण जास्त टाकलं ना तर इडलीचं पूर्ण वरती येतं, त्याच्यामुळे ना थोडं थोडंच टाकायचं. आणि इडलीचं झाकण पॅक ब बसत नव्हतं, त्याच्यामुळे ना मी त्याच्यावर छोटा खलबत्ता आहे ना तो ठेवला होता त्याने, कारण की ना त्याने मग असं पॅक बसतं त्याच्यामुळे. आता ना मी इडली पण करायला टाकली झाली, म्हणजे गॅस पण करून ठेवला आहे. पण काय माहिती मला असं वाटतंय ते चुकते का काय काय, इतकी गरमी होत होती ना तर ते डायरेक्ट पातेलं फुल भरून गेलं होतं इडलीचं म्हणजे पिठाचं. मग आता चांगली झाली तर मग चटणी करणार आहे, नाही तर नाही करणार चटणी. आणि खूप म्हणजे असं वाटतं आता पावसाचं वातावरण झाल्यासारखं, का पाऊस येतो काय माहिती. आणि तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण माझं कसं दिसतं खिडकीतून. अजून तुम्ही काहीच काम केलेलं नाही तरी एवढं किचनवर पसारा झालेला आहे पूर्ण. इडली करायची करायला घेतली का पसारा खूप होतोच. आता बघते कशी इडली झाली, तुम्हाला पण दाखवते. खरंच इडली ना अप्रतिम झाली होती. त्याच्यामध्ये आहे ना मी पोहे टाकले होते, तुम्ही पण पोहे टाकून बघा. पोहे टाकले का इडली पण छान होते. आणि म्हटले इडली म्हणजे आता आपण करायला घेतली आणि ती व्यवस्थित नाही झाली तर मग चटणी करून परत काय फायदा, म्हणून मी इडलीचं पहिल्यांदा एक कुकर करून घेतला. खरंच छान झाली. मला काय झालं तर खूप म्हणजे पातेलं पूर्ण गच्च भरून गेलं होतं आणि गरमी पण इतकी रात्रीची होती, मला वाटलं आंबून गेलं का काय पूर्ण, पण नाही पीठ. मग त्याच्यात थोडं पाणी टाकून ते व्यवस्थित झालं. आणि ती ना जवळजवळ बारा तेरा जणांची होती. मी कधी एवढी इडली केलेली नव्हती, प्रथम केली.
आणि म्हटले चल आता झालं व्यवस्थित, मग चटणी करायला काय हरकत नाही. आणि इकडे आहे ना दीक्षाने पूर्ण म्हणजे माझी भाची आहे तिने पूर्ण बेडरूममधले कपड्यांचे घड्या घालून ठेवल्या. आणि चटणीसाठी ना मी शेंगदाणे आणि खोबरं आहे ना किसून घेतलं होतं, शेंगदाणे आहे ना भाजून घेतले होते आणि मिरच्या टाकल्या होत्या, मीठ पण लगेच टाकून घेतलं होतं. मिक्सरमध्ये ना चटणी एकदम बारीक करून घेतलेली. काही जण सांबार पण करतात, मला काय एवढं सांबार आवडत नाही, म्हणजे आमच्या घरात कोणालाच इडलीसोबत सांबार नाही आवडत, चटणीच आवडते. मग हिरवे हिरव्या मिरच्यांची चटणी केली ती पूर्ण ही तवली ना पूर्ण भरून केली होती, कारण की माणसं पण भरपूर होते. आणि छान इडली पण खरंच अप्रतिम झाली होती इडली. तुम्ही पण करून बघा, अशी मी जशी केली ना तशी खरंच छान पण होती इडली. आणि चटणी ना थोडी पातळ केली होती, जास्त घट्ट नाही ठेवलेली, थोडी पातळच केली होती. काही जण सांबार पण करतात, पण मी काही सांबार नाही केला, फक्त चटणी केली होती.
Bye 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 bye. Dadu.
दुपारी गरम होतं ना, त्याच्यामुळे स्वामीला काही कपडे नव्हते घातलेले. आणि तुम्ही म्हणशाल त्याला तसंच ठेवलं, पण गरमीच इतकी तर त्याच्यामुळे कपडे पण नव्हते घातलेले. आता आहे ना अक्षरा आहे ना आरूचा अभ्यास पण घेते, कारण की आरूला काय एवढा अभ्यासात इंटरेस्ट नाही. मग अक्षराने तिला जबरदस्ती बसवलेलं आहे अभ्यासासाठी. चाललंय त्यांचं दोघींचा बाहेर अभ्यास करायचं काम. आणि आता मी ना फ्लावर ग्रीन फ्लावर आहे ना त्याची रेसिपी बनवणार आहे आणि तुम्हाला दाखवते. एकदम साधी सोपी आणि चुलीवर बनवणार आहे. मग म्हणजे मला जमल तसं मी तुम्हाला चुलीवरची रेसिपी दाखवत जाईल. आणि एवढं काय मी चुलीवर स्वयंपाक करत नाही, पण कधीतरी हौस आली तर करते, नाही तर नाही करत. आणि घरात आहे ना खूप गरम होतं, बाहेर आहे ना हवा पण येते, त्याच्यामुळे मी चुलीवर स्वयंपाक करते करते म्हणजे पूर्ण स्वयंपाक नाही करत, फक्त भाजीच बनवते चुलीवर. आणि कधीतरी वाटलं तर आत्या पोळ्या बनवतात चुलीवर, मी काही बनवत नाही. कधीतरी एकदम हौसाने कधीतरी बनवल्या तर. आणि आता चला व्हिडिओ आहे ना तुम्ही कंटिन्यू करा. ही ग्रीन फ्लावर आहे ना खूप म्हणजे माझ्या मिस्टरांना मला खूप आवडते, टेस्टी पण राहते. आणि ती दुसरी आहे ना जराशी अशी म्हणजे व्यवस्थित नाही लागत, ही छान लागते. त्यासाठी ना चार पाच कांदे आहे ना ते उभे चिरून घेतले होते आणि टॅमॅटो पण असं उभा चिरून घेतला. आणि फ्लावर पण थोडी ना बारीक नाही करायची, थोडी मोठे मोठे पीस ठेवायचे त्याचे, कारण की ती एकदम अशी नाजूक राहते ती फ्लावर, काय अशी हे नाही राहत, त्याच्या पाकळ्या पाकळ्या एकदम मोकळ्या होऊन जातात. त्याच्यासाठी ना मोठे मोठेच पीस ठेवायचे त्याचे. आणि फ्लावर आहे ना एकदम स्वस्त पडली होती ती मला. आणि आरू आहे ना स्वामीला घेऊन गेली होती आजीकडे ना, मग ती नादवत होती तिकडेच त्याला. आणि मग मी स्वयंपाक केला ना, पावसाचं वातावरण पण म्हणजे होतं आणि संध्याकाळची वेळ होती ना.
सावी सावी काले डिग डिग.
आली दीदी आली.
बाहेरच्या वातावरणात त्यांना स्वयंपाक करायला खूप छान वाटतं, पण रोज रोज करायला नाही मला काय आवडत. मग तेलामध्ये ना जिरे चांगले गरम करून घेतले, नंतरून त्याच्यात कढीपत्ता टाकला होता, कारण की कढीपत्त्याचा वास आहे ना म्हणजे खूप छान टेस्ट पण येते आणि वास पण येतो. आणि उभा चिरलेला कांदा छानपैकी परतून घेतला, जरासा लाल होऊन दिला, जास्त थोडासा कचरटच ठेवायचा, जास्त लाल नाही करायचं एकदम. आणि त्याच्यामध्ये लाल मिरची, हळद आणि आपले थोडा घरचा थोडासा मसाला टाकला होता, कारण की थोडी टेस्ट पण येते. आणि टोमॅटो ना उभे चिरून टाकलेले होते. टोमॅटोनी ना भाजी कोणत्याही भाजी टोमॅटो टाकला का चवदार लागते. आणि थोडंसं पाणी पण टाकलं होतं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि छानपैकी परतून दिलं. आणि फ्लावर आहे ना ही थोडी मोठी मोठी चिरलेली होती, ती पण टाकून घेतली आणि छान हा परतून घ्यायची आहे. आणि भाजी पण दिसताना किती छान दिसते, तुम्ही बघतच असाल. आणि थोडं पाणी टाकलं होतं, कारण की चुलीवर आहे ना वाफेवर नाही शिजवता येत पटकन, चुलीवर आहे ना थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं. आता भाजी पण रेडी झाली होती, बघा किती सुंदर दिसते ही भाजी आणि खायला पण खरंच खूप छान वाटते. तुम्ही नक्की करून बघा. आता बसल्या बसल्या ना मी चुलीवरच पोळ्या करून घेतल्या होत्या, कारण की घरात इतकं गरम होत होतं ना, घरात जायची हिंमतच होत नव्हती, त्याच्यामुळे ना बाहेरच बसली होती पोळ्या करत.
इकडे पाहि ना, माझं दाखवायचं.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
फुगू दे ना.
आणि दुकानात पण माझा खूप सारा पसारा पडलेला होता, लाईट लावायची विसरली होती म्हणून मी लाईट लावायला आतमध्ये आली होती ना. निम्मेच ब्लाऊज कटिंग करून ठेवले, बाकीचे तसेच राहिले करायचे, तर ते बंद लाईट म्हटले चला आपण दुकानातला पण आवरून येऊ. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर दुकानातला पण सगळा पसारा आवरून घेतला होता. Bye bye, good night.